गणेशोत्सवाला अजून दोन महिने बाकी असतानाही नंदुरबार शहर आणि परिसरात बाप्पांच्या मूर्ती तयार करण्याचे काम मोठ्या उत्साहात सुरू झाले आहे. शहरातील सुमारे पंचवीस ते तीस कारखान्यांमध्ये उंच, कलात्मक आणि पर्यावरणपूरक मूर्तीची निर्मिती वेगात सुरू असून यामुळे स्थानिक कारागिरांना रोजगाराची मोठी संधी मिळाली आहे. मूर्तीच्या साकारतेपासून रंगकाम आणि सजावटीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर कारागिरांचे कौशल्य झळकते आहे. विशेषतः ग्रामीण भागातून आलेल्या कुशल आणि अर्धकुशल युवकांना दररोज पाचशे ते बाराशे रुपये मानधन मिळत असून यामुळे त्यांना देखील आर्थिक आधार मिळाला आहे. कारागीर अनिल बागुल म्हणाले की, आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही मे जूनपासूनच मूर्ती तयार करण्याचे काम सुरू केले आहे. मागणी वाढल्यामुळे कामाची गतीही वाढली आहे. कारखानदार अक्षय चौधरी यांनी सांगितले की, यंदा सणासाठी अद्याप दोन महिने शिल्लक असतानाही सुमारे चाळीस ते पन्नास टक्के मूर्ती आधीच बुक झाल्या आहेत. पुढील आठवड्यात मागणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. यावर्षी पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्तींची मागणी वाढली असून अनेक गणेश मंडळांनी प्लॅस्टर ऑफ पॅरिसऐवजी मातीच्या मूर्तींना प्राधान्य दिले आहे. त्यामुळे कारखान्यांमध्ये या प्रकारच्या मूर्तींवर विशेष भर दिला जात आहे.
माझं नाव अक्षय सुनील चौधरी. माझ्या कारखान्याचं नाव आहे त्रिमूर्ती आर्ट्स. आमचा ॲड्रेस देसाईपुरा, कुंभारगल्ली, नंदुरबार, दादा गणपती रोड. आता तरी साधारणतः नोव्हेंबरपासून आमचे कामं चालू होऊन जातात. जसं जसं ऑर्डरी आल्या तसे मूर्त्या आम्ही रेडी करतो. आता सध्या तरी ऑर्डरीच्या ऑर्डर घ्यायचं आम्ही बंद करून दिलं आहे, कारण खूप लोड आहे मोठ्या मूर्त्यांच्या ऑर्डरच्या, म्हणून यावेळेस बंद केलं. आपल्याकडे जसं जसं कामगार असला तसा रोज असतो. म्हणजे नाही कमीत कमी तीनशेपासून तर बाराशे पंधराशे रुपये रोजाने, तरी आपल्याकडे पंधरा ते वीस माणसं कामाला आहेत. ते स्वतः साधारणतः दोन महिन्यापर्यंत राहिलेला आहे आणि आता तरी आमच्याकडे पंधरा माणसं कामं करत आहे. तरी नाही नाही करता दहा दहा कारागीर तरी वाढतील माझे. गणपती तर अडीच महिने आधीच सुरू होऊन गेले. गणपती बुकिंग वगैरे इथं चालू आहे. आतापर्यंत तरी चाळीस एक टक्के बुकिंग आहे. अजून तर दोन महिने आहे गणपतीला. आता सगळ्या मोठ्या मूर्त्यांची ऑर्डर येत आहेत, मग तसे आम्ही बनवतोय.
आधी चार महिने चालले, पण सरकारच्या बंदीमुळे मध्ये बंद झाले आमचे. आणखी चार महिने वाया गेले. मग आता दोन महिन्यापासून सुरुवात केली आहे. मूर्तीची मागणी पण जास्त येते आणि आमच्या वेळ कमी आहे आमच्याजवळ, म्हणून आम्हाला कसंही करून कस्टमरांना मूर्त्या द्यायची. गणपती उत्सवाला आता दोन महिने बाकी, दोन महिने पाच दिवस. आमच्या सीजनवर राहतं पगार, कोणाला पंधरा हजार, कोणाला वीस हजार असं राहतं पेमेंट. परंपरा तर आधी आठ आठ महिने चालायच्या, पण हे सरकारच्या बंदीमुळे यावर्षी सर्व मजुरांवर हे उपासमारीची वेळ आली. पण हे आता दोन महिने करून घ्यायचे हे काम. आम्ही पंधरा ते सोळा लोक आहे. वाढतील, कारण की वेळ कमी आहे, त्याच्यामुळे कामगार आणखी वाढवावे लागतील.
गणेशोत्सव म्हणजे केवळ धार्मिक उत्सव नव्हे, तर स्थानिक कला आणि कष्टकऱ्यांचे योगदान आणि रोजगार निर्माण करणारा सामाजिक सोहळा आहे. शहरातील मूर्तिकार आणि कारागिरांच्या मेहनतीने नंदुरबार परिसर पुन्हा एकदा बाप्पांच्या स्वागतासाठी सजू सजू लागला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.